Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इकडं माझं एक शूट चालले, त्याचीच तयारी चालली आहे. हे रेचं हेअर ऑइल आहे, रोजमेरी हेअर ऑइल. तर रेचं लास्ट टाईम पण मी एक कोकोनट ऑइल दाखवलं तुम्हाला. ते हेअर ऑइल चांगलं आहे, त्याने केस पण स्मूथ स्मूथ होतात आणि चांगले, पण थोडंसं केस गळतीला मला ते एवढं इफेक्टिव्ह वाटलं नाही, जसं की प्लिक्सचं रोजमेरी हेअर ऑइल हो केस गळतीसाठी चांगले, त्याचा एवढा काही इफेक्ट जाणवला नाही. पण का कोंड्यामुळे गळते तेच समजत नाही. केस माझे कोंड्यामुळे व्हाईट बघू शकताय तुम्ही, एवढी व्हाईट केस आहेत माझे. असं दाखवायला काही मला हे वाटत नाही, कारण नॅचरल आहे ते, प्रत्येकाच्यात काही ना काही असल्यामुळं ते व्हाईट होतात. बट ते जाऊ देत. तर रेचं शूट करते आणि ह्याचा पण मी रिझल्ट तुमच्याशी शेअर करीन. पण रेचं हेअर ऑइल छान आहे, असं नाही की नाही का हे पण चांगले प्रोडक्ट आहेत. तर आता हे पण यूज करते आणि खरंच हे आत्ता जस्ट नुसतं केसातून हात फिरवला आणि हे केस पाहू शकताय तुम्ही, दिसतेत. आणि हे सगळं कोंड्यामुळे होतंय. बघूया आता थोडंसं केसांकडे लक्ष द्यायचंच आहे मला, कारण खूप कोंडा झाला आहे आणि त्यामुळे केसांची पूर्ण वाट लागली. केस पण खूप पातळ झालेत, खूप म्हणजे खूप पातळ झालेत केस. बघूया आता त्यातून कट का केला असं वाटतंय मला, म्हणजे स्मॉल पाहिजे, थोडा लॉंग पाहिजे होता, पण छान वाटतोय कट. तर फ्रेंड्स, सकाळी आमचा गॅस संपलेला, तो काय अजून भरून आणला नाही, म्हटलं आता उद्या येईल. त्यामुळं मग संध्याकाळचं आता बाहेरच आलो खाण्यासाठी. सकाळी माझी बटाट्याची भाजी मस्तपैकी केलेली आणि म्हणलं बाजरीची भाकरी, मला काला खूप आवडतो. पण मेहरबानी राईस तरी लावलेला, राईस लावला आणि राईस झाला आणि गॅस संपला, असं झालं. भाजी आणि राईस. तर चला आता आलोय बाहेरच. भैया
शेव और कोबी ला ना, शेव और कोबी चटणी पण ला.
तिकडं बघ ना सिनेमॅटिकमध्ये.
दाखव.
The next day.
तर फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ता सकाळचे आठ वाजलेत. रात्री आम्ही तीन वाजता झोपलो, आलो आणि पिक्चर बघत बसलो, त्यामुळं झोपच लागली नाही. आणि मी असं ठरवलेलं की आता दोन दिवस झालं माझं थोडंसं काम आहे, ते लवकरच तुम्हाला पण सांगेन काय ते. त्यामुळं शूट वगैरे म्हणजे योगा वगैरे नाही करत आहे मी. म्हणजे असं काही हे रिझन नाही आहे की बाबा त्याच्यामुळे योगा थांबवते, पण ती मॅट पण खराब झाली, ती मला जरा क्लीन करायची आहे. आणि त्यामुळे योगा नाही केली. म्हणून मी आज ठरवलेलं की आज उशीरपर्यंत झोपायचं, चांगलं नऊ दहा वाजेपर्यंत. पण मला नेहमीच्याच टायमिंगला जाग येते. मी साडेसहा वाजल्यापासून जाग आहे आणि मग रील्स बघत बसले, हे तेच चालू टाइमपास, काहीच केलं नाही. उठले, माझ्या लक्षात आलं गॅस संपलाय, म्हणून परत माघारी गेले. नाही तर म्हणलं कॉफी बिफी प्यावी. पण आता मी आहे ना शेजारी जाणार आहे चिऊच्या मम्मीकडं आणि पाणी गरम करून आणणार आहे थोडंसं, कारण माझं खूप हे दुखतंय आणि मला कॉफी खूप प्यायची इच्छा झाली. फ्रेंड्स, मी आणलेलं आहे पाणी गरम करून. तर चला, त्या बोलल्या की स्वयंपाक पण करायचा असेल तर इथं करून नाही तुला, पण नको बोललं, ते बरोबर नाही वाटत. त्यामुळं फक्त उकळवून आणलं पाणी. प्यायचंय पण, कॉफी पण प्यायची. पाच सहा दिवसातून पिते, तसं खूप कडवट कडवट लागते. म्हणजे मी शक्यतो काय डेली असं मला तलब वगैरे होत नाही, चहाची पण नाही आणि ह्याचीच नाही. पण ज्यावेळेस हे दुखतं ना, झोप वगैरे नाही झाली किंवा मी रडली तर मग गरज पडते, कारण हे पूर्ण दुखायला सुरुवात होती माझं. गॅस संपल्यामुळे एवढी सगळं कालपासून झाले. सकाळचं रुटीनची सवय पडली, कोमट पाण्याशिवाय तर हेच होत नाही माझं, दिवसच चालू होत नाही. आणि आज थोडंसं असं मला धकधक धकधक होते, असे एखादी एक्झाम वगैरे असल्यावर कसं होतं तसं, कारण खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे आमच्या लाईफमध्ये जी चेंज झाली ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे, पण ह्या vlogमध्ये नाही, पुढच्या vlogमध्ये. याच्यानंतर मी कदाचित तोच vlog येईल किंवा एक दुसरा येईल, कारण माझा पेंडिंग vlog आहे, माहीत नाही काय होईल, पण येईल एक दोन vlogमध्येच येईल, पण या vlogमध्ये नाही सांगणार आहे मी. बट असं धकधक धकधक होते, कारण ती गोष्ट ह्या दोन दिवसातच आमच्यासोबत चेंज होणार आहे, पूर्ण चेंज पूर्ण चेंज होणार आहे. तर सांगेल लवकरच. असं नर्वसनेस पण आहे खूप आणि भारी पण वाटते, पण जास्त नर्वसनेस आहे. माझ्या शूटची थीम अशी आहे की त्यांनी मला साडीच वेअर करायला लावली आहे की तुम कारभार आहे म्हणजे तुमच्या मिस्टर, आता लास्ट टाइम माझं ब्लॉग बघा, ह्याचं पडलं वटपौर्णिमेचं, त्या टाईप त्यांना पाहिजे, तर त्यांनी मला साडी वेअर करायला लावली आहे. तर फ्रेंड्स, रोहित उठलेला आहे आणि चला आता त्याला आधी नाश्ता करून देते आणि त्यानंतर मग बाकीचं माझं शूट करते. माझं तिथंच असतं, मी उचलते घर झाडताना.
हो, तीन दिवस झाला आम्ही गावाला आहे, सामान पडले.
दुसरं कुठलं रे सामान?
ही कपडे.
अरे ते आवरायचंय आज, तुला पण माहितीये काय करायचंय आज ती. सगळं पॅकिंगच करायचंय ना.
स्वतः कपडे काढले तर ती तरी का उचलत का स्वतःचे कपडे
अरे माझं एक दिवस राहिलंय, तुझं रोज पडतं त्यावेळेस मीच उचलते ना सगळं. तुझ्या पॅन्टी कुठं असतात आल्यावनी कामावनी? मूड ऑफ करायचं सगळा. रोहित शांत बस, मला माझे काम करू दे.
तेवढं आहे.
करू नकोस बाबा, माझं चुकलं, मी तुला सांगितलं. इकडं माझं आवरेपर्यंत रोहितने देवपूजा केली होती. कधी कधी तो करतो, कधी कधी मी करते. त्यानंतर मी इकडे सँडविच केलं, कारण गॅस संपलेला आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे मी इकडं सँड सँडविच केलं. रात्रीच येताना सामान घेऊन आले होती आणि त्यानंतर मी मग शूटला लागले. तर तुम्ही इंस्टाग्रामवरती हे माझं प्रमोशन बघितलं असेल, तर हे स्क्रब खरंच छान आहे, मला खूप जास्त आवडलं. मला आत्तापर्यंत फक्त एव्हरयुथच्या स्क्रबबद्दल माहीत होतं, पण खरंच हे स्क्रब खूप छान आहे. मी फक्त आत्तापर्यंत दोनच स्क्रब यूज केलेले, हिमालया आणि एव्हरयुथ बास. बट हे फर्स्ट टाईम ट्राय केलं, ते पण मला प्रमोशनमध्ये मिळालं आहे. तर खरंच खूप छान आहे, त्यामुळे मी आता हे कंटिन्यू करणार आहे. आणि स्किनसुद्धा खूप स्मूथ स्मूथ होते. जर जर तुम्हाला कोणाला स्क्रब घ्यायचा असेल तर हे एकदा ट्राय करा, कारण पर्सनली मला खूप जास्त आवडलं, त्यामुळे मी पण तुम्हाला हे घेण्यासाठी सांगते. आणि हे चांगलं जाईल तुम्हाला तीन चार महिने तरी जाईन असं मला वाटते, त्यामुळे नक्की ट्राय करा. लगेच संपणार पण नाही ते. हंड्रेड ग्रॅम आहे ते. स्क्रब केलं आणि त्यानंतर मी आज माझी थीम होती, तुम्हाला जसं मगाशी म्हटलं की साडी घालायची, तर साडी कोणती घालावी हे पण समजत नव्हतं. आणि मला अशी सिल्क साडी घालायची होती. माझ्याकडे काही एवढ्या साड्या नाही आहेत भरगच्च, कारण आमचं लव्ह मॅरेज आहे, त्यामुळे नो माहेरची साडी नो सासरची साडी. तर थोड्याफारच आहेत माझ्याकडे साड्या चार पाच, त्यातलीच समजत नव्हतं कोणती घालावी. पण शुभमने आत्ता घेतलेली मला साडी, तीच म्हटलं ट्राय करावी म्हणून मग ब्लॅक कलरची साडी घातली होती. शूट झाल्यानंतरनीच आता डायरेक्टली मी तुम्हाला भेटते. तर फ्रेंड्स माझं शूट झालेलं आहे सर्व आणि आता आवरायचे, कारण घरात एवढा पसारा आहे ना, एवढा पसारा तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, एवढा पसारा आहे. त्यानंतर इकडं भूक खूप लागली होती, मग संध्याकाळी पाणीपुरी खाल्ली आणि तसंच रोहितच्या फ्रेंडच्या घरी आलो आम्ही, कारण थोडंसं घरी गॅस पण संपलेला, मग म्हटलं इकडंच आज जेवण करून जाऊया. तर मग इकडं त्यांचं चाललेलं, तर हे फ्रॉन्स आहेत आणि चिकन बिर्याणी चालली होती त्यांची. तोपर्यंत मी इकडं भाकरी केले, गरमागरम पाच सहा भाकरी केले आणि इकडं बिर्याणी पण घातलेली होती, मी नाही केली. आणि त्यानंतर इकडं भाजी पण झाली होती त्यांची, ती पण मी नाही केली, पण मी इकडं माझ्यासाठी जेवण घेतलं आणि माझी मी जेवून गेली.
The next day.
तर फ्रेंड्स गुड मॉर्निंग.
मी उठले साडेसहाला, आत्ता वाजलेत नऊ आणि आमचे कारभारी अजून झोपलेले आहेत. तर आता म्हटलं व्लॉगचा एंड करावा, कारण आता मला इथून पुढं सेकंड vlog चालू करायचा आहे. तर तुम्ही सर्वजण वाट बघताय की कुठली गोष्ट जी आमच्या लाईफमध्ये चेंज होणार आहे, तर त्यावरती आता लवकरच मी vlog बनवेन, कारण आज तो शूट करणार आहे. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट्स, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करून जावा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याशिवाय मी पैसे कसे कमवणार? <laughs> काही जण म्हणतात, पण ह्यामागं पण कष्ट असतात. तर चला, बाय.